आश्वासक चेहरा आहे असं संजय राऊत म्हणाले. उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा आश्वासक चेहरा आहे असं संजय राऊत म्हणाले.
हे विषय आता तेवढे गंभीर नाही आहेत. महाराष्ट्रातलं जे भ्रष्टाचारी आणि महाराष्ट्राचा धर्म आणि महाराष्ट्राला गुजरातमध्ये गहाण ठेवणारं जे सरकार आहे, या सरकारला हटवणं महत्त्वाचं आहे आणि महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही पुढे जाऊ.
सर, सोलापूरच्या कुर्डुवाडीत मनसेच्या तालुका अध्यक्षांनी शरद पवार यांना मराठा आरक्षणावरून जाब विचारला.
विचारतातच आहे महाराष्ट्रात, सगळ्यांनाच विचारतात आहे,
पण राज ठाकरे असं म्हणले होते की महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही, मनसेचे पदाधिकारी आरक्षणावर जाब विचारतात.
त्याच्यावर आम्ही कुठली प्रतिक्रिया देणार नाही.
हसन मुश्रीफ यांनी विधान केलेलं आहे की महायुतीच्या उमेदवाराला कचाकच बटणं दाबा, आम्ही तुमच्या घरी जेवण पण तयार करून देऊ.
हे भ्रष्टाचारी व्यवस्था जी आहे, सत्तेच्या बाहेर गेल्यानंतर यांची परिस्थिती काय होणार आहे याची जाणीव त्यांना व्हायला लागलेली आहे. त्याच्यामुळे लोकांना ज्या आश्वासनाची खैरात आणि आश्वासनाचं जुमले जे वाटतात आहेत त्याच्यामध्ये या महाराष्ट्राची जनता त्यांच्या आश्वासनामध्ये येईल असं त्यांना वाटत असेल तर हा त्यांचा गैरसमज आहे. मी तुम्हाला सांगतो की यांचे कुठलेही आश्वासन लोकांना आता पचणारे नाहीत. यांना आता सत्तेतून बाहेर काढणं हाच लोकांचा धर्म आहे.
कापूस हमी भाव.
फडणवीस साहेबांनी आज अकोल्यामध्ये जे काही सांगितलं की आम्ही हमीभाव देत नाही, याचाच अर्थ नरेंद्र मोदीवर आता त्यांचा विश्वास राहिलेला नाही. MSP देतो असं त्यांनी सांगितलं होतं. नरेंद्र मोदी MSP देत नाही म्हणून शेतकऱ्यांचं शेतीच्या मालाला योग्य भाव मिळत नाही, त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात आहे. याच देवेंद्र फडणवीसांनी 12 तास विद्युत आम्ही शेतकऱ्यांना देऊ अशा पद्धतीचं सरकार आपल्या दारी, ज्याच्यामध्ये करोडो रुपये जनतेचे खर्च करून घेतले होते आणि त्या माध्यमातून लोकांना फसवलं होतं. जे 8 तास विद्युत देऊ शकले नाही तर त्यांनी 24 तास विद्युत देण्याची जी गोष्ट करताय ही फसवी आणि शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारी भूमिका आता फडणवीस साहेब मांडतात आहेत. या पद्धतीचं आता त्यांनी काम थांबवावं आणि जे वस्तुस्थिती आहे ते लोकांसमोर मांडावं. आता महाराष्ट्राला शेतकरी तुमच्या या जुमल्यामध्ये फसणार नाही.
ना एकच प्रश्न हिंदीत रिपीट करा.
ना ना ऐका ना, 2014ला 4000 भाव, 2024ला 4000 भाव सोयाबीनला.
ना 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 एकच
हमी भाव. कापूस आणि सोयाबीनला जो हमी भाव देऊ शकत नाही, त्याच्यामुळं मधला दुवा म्हणून शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा करणार.
14 ते भाव
महाराष्ट्रामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्यात त्याला कारणच केंद्रातलं नरेंद्र मोदीचं सरकार आणि महाराष्ट्रातलं देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेचं सरकार जास्त त्याला जबाबदार आहे. जसं आमचे आता मामा सांगतात आहेत त्याप्रमाणे 2014मध्ये सोयाबीनला 4000 भाव आणि 2024मध्येही सोयाबीनला 4000 भाव आणि खताचे भाव वाढलेत, मजुरीचे भाव वाढलेत, इलेक्ट्रिकचे भाव वाढले, इलेक्ट्रिकचे भाव वाढलेत. या सगळ्या गोष्टीचा हिशोब लावला तर शेतकऱ्याला यांनी कसं फसवलं ते त्याच्यातून लक्षात येतं. त्याच्यामुळे आता पण त्याच्यामुळे यांच्या या फसवा घोषणेला किंवा यांच्या फसव्या जुमलेला शेतकरी बळी पडणार नाही.